चला पुढे सर, पुढे सर, पुढे सर. पुढे लांब पुढे. चला, तो रक्त घ्या, झाला असेल तर फोटो नंतर काढा.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज माझ्या चेहऱ्यावर थोडासा वेगळा ग्लो दिसत असेल तुम्हाला आणि मी थोडीशी खुशही आहे. त्याचं कारण असं की आज माहेरची ताजी यात्रा आहे आणि त्यासाठी मी आता निघणार आहे. खरं तर मला कालच जायचं होतं, पण एक केकची ऑर्डर आहे, तर त्यासाठी मग आता ते केक थोडासा म्हणजे केक उद्या द्यायचा आहे. केक मोठा आहे, पण त्याच्यामुळे आता उद्या तर शिळी यात्रा आहे, पण तरी पण मला येऊन तो केक कंप्लीट करावा लागणार आहे. तर आज मी फक्त त्याचं बेस बनवून घेणार आहे आणि आयसिंग करून ठेवणार आहे आणि मग उद्या त्याला छान असं डेकोरेट करून मग तो म्हणजे पुढे देईन. तर आज तो म्हणजे कंप्लीट करून घेणार आहे आणि मग जाणार आहे. तरी मला संध्याकाळ होईलच जायला, पर्याय नाही आहे. <laughs> पण तरीही मी खुश आहे की म्हणजे ऑर्डर तर आहेच आणि माहेरच्या यात्रेलाही जायचं आहे त्यामुळे. तर चला पटपट आता आवरून घेते. आता सकाळचं स्वयंपाकाचं थोडंसं बघते, कारण आहोंना नाईट आहे, पण आहो जरी आले तरी लगेच जाणार आहेत, कारण यात्रा चालू झालेल्या आहेत, त्यांना बंदोबस्तही आहेत आणि यात्रेचे आमंत्रणही आहेत. तर आम्ही तिघेच आहोत. तर आज मी बनवणार आहे तांदूळजाची भाजी. आमच्याकडे तांदूळजाची भाजी मिळते आणि खूप सुंदर अशी टेस्टला लागते. फक्त मिरची आणि लसणाची छान अशी फोडणी द्यायची आणि खूप सुंदर अशी ही भाजी करायची. तर ती कशी करायची तेही आपण पाहूयात. आणि भाजी आणि भाकरी फक्त आत्ता करणार आहे आणि पटकन केकचं आवरून घेणार आणि कधी आवरणार आणि कधी लगेच जाणार असं मला झालेलं आहे, त्याच्यामुळे माझी ती थोडीशी गडबड राहील. तर चला पटकन आता आवरून घेते आणि निघते मग. तर पहिला बनवते स्वयंपाक आणि त्यानंतर मग केकचं करून घेते. तर चला लागते कामाला. तर इथे कढईमध्ये तेल तापत ठेवते आणि तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिरची आणि लसूण छान असं भाजून घ्यायचं आहे, मस्त खरपूस. आणि इथे बघा मी मिरचीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, त्याचबरोबर लसणाचे सुद्धा छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि चला आता तेल तापलेलं आहे तर मी ते त्याच्यामध्ये टाकून घेते. पहिले मिरची छान परतून घ्यायची. मिरची चांगली भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं. तर आता मिरची भाजलेली आहे तर आता लसूण टाकून घेते. खूप सुंदर आणि म्हणजे खूप चविष्ट अशी ही भाजी लागते. तर लसूणसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि यानंतर आपल्याला भाजी टाकायची आहे याच्यामध्ये. मी तुम्हाला भाजी दाखवते. तर ही पहा, ही आहे तांदूळजाची भाजी. ही आमच्याकडे म्हणजे सातारी भागात तर मिळतेच मिळते. तुमच्याकडे मिळते का? आणि जर मिळत असेल तर या भाजीला तुम्ही काय म्हणता मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि सुंदर अशी ही चविष्ट रानभाजी खूप म्हणजे खूप सुंदर लागते. म्हणजे सेम आपली जशी मेथीची भाजी ना तशीच चव याचीसुद्धा लागते आणि अशी तेलकट तुपट होते. याला जास्त तेल वगैरे टाकायची म्हणजे गरज नाही, याला अंगचंच तेल सुटतं. तर इथे आता त्याच्यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेते आणि फक्त आणि फक्त लसूण, मिरची आणि मीठ आणि तेल वाफलायला बस, बाकी काहीही एक्स्ट्राचं टाकायचं नाही आहे. एवढी सुंदर अशी ही भाजी होते ना, खूप म्हणजे खूप सुंदर होते. तर इथे मी पूर्ण तिला हलवून घेते, पूर्ण मिक्स करून घेते आणि आता याच्यावर झाकण ठेवते आणि ही वाफवून देते. फक्त वाफवायची, याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही आहे. आणि आता भाकरी करून घेते. मस्त अशी ही माझी भाकरी मोठीच्या मोठी तुम्ही इथे बघू शकता. माझ्या भाकरी मोठ्या असतात, चपाती मोठ्या असतात आणि पुरणपोळीसुद्धा मोठ्याच असतात. तर इथे मी आता भाकरी टाकलेली आहे. आता हिला पलटी मारून घेते आणि पलटी मारून घेतल्यानंतर ती भाजेपर्यंत दुसरी भाकरी इथे करून घेते. आणि ना या तांदूळच्या भाजीबरोबर ना भाकरीच एवढी सुंदर लागते ना, आणि गरम गरम अशी खरपूस भाजलेली भाकरी खरंच खूप सुंदर लागते. तर भाकरी बघा कशी टम्म फुगते आणि ही ज्वारी दगडी आहे आणि खूप सुंदर अशा याच्या भाकरी होतात. तर इथे तुम्ही बघू शकता भाकरी कशी फुगलेली आहे. आणि चला आता भाकरी पण झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते भाजी आणि भाकरी आणि आता मी जेवायलाच घेते. तर या मंडळी जेवायला बरं का. आता जेवण करून घेते आणि पटकन आवरून मग निघायची गडबड आहे, त्यामुळे पहिला केक बनवून घेते. तर इथे केकचे बेस मी आता बनवून ठेवलेले आहेत, दोन्ही पण झालेले आहेत. हा 2 किलोचा आहे आणि हा 1 किलोचा आहे. सगळं आता सामान मी याच्यामध्ये ॲडजस्ट केलं आहे, कारण की <laughs> जो खालचा केक आहे ना तर तो बसत नाही आहे व्यवस्थित, त्यामुळे मग हे असं ठेवावं लागलं. आता उद्या आल्यानंतर मग त्याला कंप्लीट करायचं. चला आता इथपर्यंत आवरलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात आता बाकीचं सगळी तयारी करते आणि मग निघते. आता वाजले आहेत, बापरे 1:45 वाजलेत. चला पटकन आवरते आणि निघते. अजून बाकीची तयारी म्हणजे अजून काहीच केलेलं नाही आहे, कपडे वगैरे भरलेले नाही आहेत, काय नाही आहे. <laughs> सगळी तयारी आता करायची आहे. माहेरजवळ असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, एक 15 मिनटातच पोहोचून जाते. पण उलट जर माहेर जर जवळ असलं ना तर सारखं जायला मिळत नाही आणि गेलं तरी राहायला मिळत नाही, असा प्रॉब्लेम होतो. पण असं चला जाते आता, पटपट आवरते आणि निघते मग लगेच. चला छानशी तयारी झाली आहे, परत तिथे जाऊन परत तयार व्हायचंच आहे. ते हे झालेलं आहे. आशुताईंची अजून तयारी चालू आहे. मी आपलं साधं आवरलंय, मग परत तिथे जाऊन परत तयारी करायची. मला एक तुम्हाला दाखवायचं आहे, आपण दुसऱ्यांना आपल्या वस्तू देतो ना घालायला, तर त्यावेळेस बघा ही अशी अवस्था होते, पूर्ण वाट लावून दिली आहे. आणि हेच नाही, अशा बऱ्याच ज्वेलरीचं झालेलं आहे, पूर्ण तोडून दिलेली आहे.
हे बघा, आपल्याकडे आहे म्हणून आपण देतो, पण लोक ते व्यवस्थित ठेवत नाही. नवीनच आहे हे तर हे तोडून दिलेलं आहे. हे बघा, ह्याला गाठ मारून दिलेलं आहे. काय लोक पण असतात. असो, आता थोडी गडबड आहे त्याच्यामुळे मग पटपट पटपट आवरतो. झालं ना ग? चला मग आता निघतो. हाय स्वरा.
काय गाणे झोपेत उठलीस का काय?
हॅलो अनु. शिवांश कुठं आहे?
गेला.
गेला बाई.
10 रुपये घेऊन गेला जम्पिंग खेळायला.
आजी
आजी
होय.
उचलती का बॅग? मला मेहंदी काढायची आहे.
आता तुझ्या कोणी काढलेली?
आता वेळ काढतात मेहंदी, आता आवरायचं नाही काय?
आता रात्री काढायची म्हणजे उद्याच्याला रंगल.
आज रात्री
आताच उरकायला घ्यायचं म्हणजे संध्याकाळपर्यंत उरकल.
होय नाही, आमच्या गावात प्रियंका शिंदे.
होय.
किती पैसे आहे तुझ्याजवळ? आणि हे काय केलंयस?
नाही, ते तसंच आहे.
हे काय केलंय?
काय माहित नाही, 100चं प्रॉफिट झालं.
कशाने ओलं झालं?
पण
ऑनलाईन सोडा.
हा, गोळा खाल्ला ना?
हाय हाय, शर्ट चांगला आहे. गेलं गेलं बाई, नशीब लगेच धुतल्यामुळे गेलं.
अहो, गाडी कुठे लावले?
वाळलं असतं तर गेलंच नसतं.
पप्पांनी बघू दे की.
येड आहे.
चला, सगळे छान छान तयार झालेले आहेत. पूनमची तयारी अजून चालू आहे.
घे चल. मी तुला दिले का ना, आता तू मला दे.
बघू अशू.
थांबे शिवांश मला गोळा खायला पैसे देते.
त्याचा हात बघ.
एवढेच? ह्याच्यात किती गोळा येणार आहे? 2 आणि 2 4 5 6 7च रुपये.
एक.
8 9 10, अजून 3 रुपये लागतील.
एक येणार, एक.
10 रुपयाला गोळा. दे की बाबा.
स्वरा बघू.
बाबा तुझ्या गावच्या जत्रा आहे, तुम्हाला गोळाच देत नाही. धर बाबा कट्टी धर तुलाच, नको मला, धर तुलाच.
अहो, जरा मागे सारखी.
7 रुपयात गोळा नाही येत.
कशी दिसते स्वरा, कमेंट्स करून सांगा सगळ्यांनी. आणि अनु पण बघा तयार झाले.
कट्टी मी नाही बोलणार तुझ्याबरोबर.
अनु कशी दिसते बघा. अनुने ना आता तेल लावलंय सगळं आणि सगळी चुप्पी चुप्पी करून टाकली आणि सगळा मेकअप पण घालवलाय, है की नाही?
आता तरी दे की 10 रुपये गोळा खायला.
आता आम्ही तयार झालो आहोत.
7च रुपये देतोय तुम्हाला.
आता कुठे जायचं आपल्याला?
मंदिरात.
तसं नाही.
मंदिरात.
हा बघ, हा ढोकळा कितीचा आहे?
कशी दिसतीस आणि कशी दिसती तर
हे बघ, हा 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 ढोकळा कितीचा आहे?
<laughs> चप्पू चप्पू झाले बघ.
10चा. इथं दिसतंय का? एक आणि चला, यांचा ब्लाऊज
चला चला चला, सगळ्यांनी जायचं आहे मंदिरात.
दिसतंय ना चांगलं? असं दिसतंय, दिसतंय.
खूप छान दिसते.
तुमचं तुमच्यासारखं शिवाय पाहिजे मदरच आहे आपलं नाही. आपण फक्त फिटिंग करायचं आणि चढवायचं.
<laughs> छान छान.
पिंकी आणि आता साडी कुठंच काय झाली असती.
चला, कुठे निघाले सगळे? सगळे कुठे निघाले?
मंदिरात.
मंदिरात? कुठल्या मंदिरात निघाले?
भैरवनाथाच्या.
शिवांश इकडे ये की.
इकडे ये, इथे उभं राहा.
आता की गोळा वगैरे काय घ्यायचा नाही हा? नाही ना?
आईस्क्रीम घ्यायचं.
चला सगळ्यांनी आईस्क्रीम खायला मंदिरात जाऊयात मस्तपैकी आणि सगळ्यांनी आईस्क्रीम खाऊयात. चला तर.
चला चला.
एवढी शांतता चांगली नाही वाटत आहे. हे आहे आपलं भैरवनाथाचं मंदिर. आणि चला, काय ग कधी आलीस? हो कधी आलीस? हो.
कमळ झाली स्वप्नात आली लाली
हा हा नटीनं मारली मिठी.
मिठी मारली.
बोल की. ए गजरे घ्यायचेत ना?
मिठी.
गजरे नाही, गजराच घे. आणि कोण घालणार असलं तर त्यांना घे.
घालणार ना, का नाही घालणार?
असं ना.
हा आम्ही दिसतोय का? आम्ही दिसतोय का दोघी?
दिसतात.
अहो दाखव तुमच्या अहो ना. तर आशूला छान असा गजरा घेतला आणि लावलेलाही आहे. आता निघालो आहोत मंदिरात. हे आहे भैरवनाथाचं मंदिर आणि मंदिरात आता जायचं आहे. म्हणजे आम्ही जरा लवकर आलो आहोत, त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, पण संध्याकाळची गर्दी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. मी तुम्हाला दाखवेन नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे. तर इथे बघा, हे मेन एंट्री केल्यानंतर तुम्ही आतमध्ये बघू शकता, ही महिलांची सगळी लाईन लागलेली आहे आणि खूप गर्दी आहे. आम्ही सुद्धा आता लाईनमध्येच उभे आहोत. तर बघा इथे ही पूर्ण गर्दी झालेली आहे. जेंट्स लोकांची लाईन वेगळी आहे, पण ती एवढी गर्दी नाही आहे तिथे. जेंट्स लोकांची जी गर्दी आहे ना ती संध्याकाळची होते आणि इथे आता आमची गर्दी झालेली आहे. आणि आम्ही इथे म्हणजे बघा इथे मी व्हिडिओ करते तर मुली हसतायत, त्यांना असं छान वाटतंय. आणि अशाने ते फूल घेतलेलं आहे गुलाबाचं, आता तेही बहुतेक लावायचा विचार आहे तिचा. तर ही पहा, ही अशी लाईन आहे आणि आपल्याला तिथे पुढे जायचं आहे. तर बघूयात कधी नंबर येतो त्यावेळेस आणि मग घेऊयात दर्शन आपल्या नाथांचं आणि जगूबाईंचं. तर चला आहोत आता लाईनमध्ये उभे.
जा की पाया पड.
होय, समोरच व्हा. आजच्या दिवस गर्दी भरपूर आहे बाहेर.
हे घे ना.
चला, उरकतं घ्या, माग
पडते.
आत्ताच बांधला तुमचा गोंडा.
बाहेर माणसं किती आहेत बघा.
ठीक आहे.
करू का बंद? थांब.
जरा मागे सरका मला उभं.
झालं तुझं? हे घे.
चला पुढे सर बाळा, पुढे सर, तिकडे सर, सर जागा सोडून पुढे लांब जा पुढं. चला, उरकतं घ्या, झालं असलं तर फोटो नंतर काढा.
जा. बंद कर, बंद कर. ऑय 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 ऑय. विठ्ठल रुक्मिणी ना? काढ काढ. नीट नीट. बघा इकडे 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 इकडे.
काय अंधारात दिसतंय?
दिसतंय ना? ही माझी बेस्ट फ्रेंड ज्योती आणि बघा ती आहे अशीच आहे आणि मी बघा कसं झालं. <laughs> लवकर तयार होऊन ये मंदिराजवळ.
बर बर.
भेटायचं आपल्याला सगळ्यांना. हे आहे श्री गणेश लक्ष्मी मंदिर. इथे लक्ष्मी मातेची आणि गणपतीची मूर्ती आहे. दोन्ही मूर्ती आहेत इथे आणि संगमरवरी आहेत आणि पुढे छोट्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. त्याचं पूजन करून इथे त्याला नमस्कार करते. आणि बघा किती सुंदर अशा या मूर्ती आहेत, सुरेख, खूप छान वाटतात ना, मस्तच.
बस तिथं. चल की पाणी बघू.
थांब, जायचंच आहे ना.
चला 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 चला.
पुढे जाऊ नकोस. बघा किती मोठा प्रशस्त असा हा कॅनॉल आणि मस्त पाणी सुटलेलं आहे. किती छान वाटतं ना. आणि हा घाट, याला घाट म्हणतात. दोन्ही बाजूला आहे.
पाण्यात दिवं लावायला पाहिजे होते. कसले भारी ना.
पाण्यात दिवे
खरंच की ते
आहे ना ताई? हा.
जरा वेळ थांबली असतीस तर काय बिघडलं असतं का? लगेच साडी बिडी बदलून मोकळी झाली. हा बघ कसा हे झालंय. फोटो नाही काय नाही. तू नाही गेला सोरे मंदिरात?
मंदिरात जाऊन आलो की त्याच्यावर नाही.
हो, सगळे मंदिरात गेलेला का?
सगळे सगळे.
काय घातलंस भात?
आधी व्हिडिओ काढायला पाहिजे होतं त्यातले फटाकड्याचं.
होय, फटाकड्याचा.
लय भारी आलं. आत्या, तुला माहिती का?
बोला. काय?
आजीला मी पैसे दिले आणि पप्पांनी मला एवढे दिले.
हा. अरे मज्जाच आहे तुमची. मग काय तुम्ही जत्रात राडाच करताय राव. ऐक, आहा आहा, सावंत पाहुणा चांगलंच नाचत्यात.
यातला हे, यातला यातला हे टकला.
यात्रा झाली आज, आता उद्या जत्रा. उद्या आता आम्हाला जा म्हणा, आज या म्हटलंय ना? होय हो.
उद्या नाही जायचं.
मग
त्यातलं झालं जायचं.
जत्रा झाल्यावर जायचं.
आ पप्पा.
होय, जत्रेची तयारीला जोरात चालू आहे. नक्की डोळ्यातून पाणी येत आहे का? <laughs> अशी ताई घ्या खबरन खिसा. एखादी सेल्फी लावा लावा लावा.
नको मला.
अगा <laughs> आके हसकी.
अगं बाई, बाद झालं.
<laughs> ए बाद झालं, कुठं सुरुवात झाली आताशी. बघ बाद झालं म्हणते. बघ सवय लगेच जॉईन. आयफोन मीनाक्षीने घेतलाय नवीन आयफोन. मीनाक्षीने घेतलाय आयफोन. सांगितलं सांगितलं. चला.
का आपण ते बाय मटक्याची कुल्फी
मला.
हे असले नाही रे.
ए पार्सल करा, चला. ए घ्या पटापट पटापट. देत राहा, देत राहा, आम्ही घेत राहतो. चला, छान छान मटका कुल्फी सगळ्यांनी खायला या.
हे मटका घरी नाही ठेवायचं आहे.
मी राहिली, मी नाही आली. तुमची कुठे आहे कुल्फी? कुल्फी घ्या. इकडे गँग घेतली का?
प्रकाश, विक्रम, इकडे बघा.
कुल्फी घेतली का?
उद्या
तू काय घेतलास?
त्याचा वेगळा फ्लेवर.
मावा कुल्फी घेतली?
मलाई कुल्फी.
मावा कुल्फी घेतली? सांग ना.
आम्ही युट्यूबला येणार आहे उद्या.
तू नाही घेतलास का रे?
एक मिनिट बाळा.
चला, खाऊन घेते पहिलं, मग बोलायचं.
11वीमध्ये दहावीवाली, दहावीवाली काय करते ना? ए, दहावीवाल्यामध्ये 11वीवाली म्हण.
ए बा, वैशाली पण आली. ए वैशाली पण आली. हे घे धर, सुरू कर. अगं घे ना, नाही म्हणायचं नाही, त्यांना पण दे ना. ही आहे आमची दहावीची गँग, आमची बॅच 2000ची. गेट टुगेदरचं काही प्लॅनिंग होत नाही, पण दरवर्षी यात्रेला भेटतो आणि छान आईस्क्रीम खातो आणि पार्टी करतो. चला, आत्ता जेवण केलेलं आहे मस्तपैकी पुरणपोळी. मी पुरणपोळी खात नाही, भात आमटी घेतलेली आणि सगळ्यांचं जेवण झालंय. आता निघालो आहोत छबिनाला. सगळ्या निघाल्यात बघा कशा. आशुताई बघतायत मॅच. आशुताई, कोण जिंकलं? अजून चालले. चला तर मग छबिनाला.
छान असा हा नाथांचा इथे शाही छबिना चालू आहे आणि त्यामध्येच इथे आता तुम्ही पाहिलंच आहे की ढोल लेझिमचा डाव झालेला आहे आणि बाहेरच्या गावातले सुद्धा ढोल येतात, तर त्यांचाही डाव झालेला आहे आणि पुन्हा चालू होईल. तर इथे ना मल्लखांब बोलवलेलं आहे, तर खूप छान असे ही मुलं इथे मल्लखांब सादर करतात आणि किती छान वाटतं बघा बघायला. इथे मुलंसुद्धा आहेत आणि त्याचसोबत मुलीसुद्धा आहेत, तर मुलींचाही आपल्याला पुढे पाहायचं आहे. आणि अशा पद्धतीने इथे छान असा हा छबिन्याचा कार्यक्रम चालू आहे. तर इथे बघू शकता आता मुलीसुद्धा आलेल्या आहेत आणि मुलीसुद्धा म्हणजे एक एक प्रकार सादर करत आहेत आणि खूप सुंदररित्या सादर करतात आणि खरंच कौतुक केलं पाहिजे, एवढ्या लहान वयात सुद्धा एवढं सुंदर प्रकारे म्हणजे हे असं मल्लखांब सादर करणं म्हणजे काही चेष्टा नाही आहे. खूप कष्ट घ्यावे लागतात त्यांना आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यासुद्धा करतात. आणि अशा प्रकारे हा छबिना इथपर्यंतच आम्ही म्हणजे पाहिला.
जोरदार टाळ्या पाहुण्यांसाठी, अजून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पाहुण्यांसाठी.
त्यानंतर मग घरी गेलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि असाच हा छबिना पुढेही चालू राहील, पण आम्ही आता जातोय घरी, कारण आता वाजले आहे 1:15. सकाळीही उठायचं आहे आणि पुन्हा मग बाकीची तयारी असतेच.
चित्तथरारक आणि अतिशय सुंदर.
मलाही जायचं आहे केक बनवायला, तर केक बनवून मी परत रिटर्न येणार आहे. तर मी आता हा व्हिडिओ मग इथेच थांबवते. तर मला नक्की सांगा की ही ताजी यात्रा, उद्या आहे जत्रा, आजची ही यात्रा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये, शिळी यात्रा जत्रा. तर मंडळी चला नक्कीच भेटूयात उद्या परत.
छबिन्याला सुरुवात होत आहे.
तर चला आता मी इथे थांबवते हा व्हिडिओ. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मजा करत राहा. बाय.